नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, कार्तिक अमावस्येचे महत्त्व, कार्तिक अमावस्येची पूजाविधी आणि अमावस्याची कथा, तसेच राशीनुसार कार्तिक अमावस्येचे काय उपाय आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, कार्तिक महिन्यात येणारी अमावस्या तिथी वेदांमध्ये खूप महत्त्वाची आहे. कार्तिक महिन्याच्या अमावस्येला माता लक्ष्मी पृथ्वीवर येते असे म्हणतात. वर्षभरातील सर्व अमावस्यांवर स्नान करणे आणि दान करणे फायदेशीर असले तरी कार्तिक महिन्याची अमावस्या इतर अमावस्येच्या तुलनेत विशेष मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य देण्याचीही प्रथा आहे. प्रसिद्ध मान्यतेनुसार कार्तिक अमावस्या महत्त्वपूर्ण आहे, कारण भगवान श्रीकृष्णांनी स्वतः महाभारताच्या शांतिपर्वात असा दावा केला आहे की हा माझा प्रिय दिवस आहे आणि या दिवशी माझी पूजा केल्याने मनुष्याचे सर्व ग्रह दोष नाहीसे होतात. या दिवशी विधीनुसार पूजा आणि दान करावे. देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि परिणामी भक्तांवर तिचा विशेष आशीर्वाद देते. त्याशिवाय लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी भजन, कीर्तन, जप, हवन, पठण करून भक्त रात्री जागरण करतात. या दिवशी पूर्वज आपल्या वंशजांना भेटायला येतात. अशा प्रकारे विशिष्ट पूजा आणि तर्पणविधी केल्याने त्यांना शांत होण्यास मदत होते. कार्तिक अमावस्येला पूजाविधी कसे करायचे ते आता आपण जाणून घेऊया. या दिवशी उजाडण्यापूर्वी उठून स्नान करावे. इतर गोष्टींबरोबरच त्यानंतर पूजेसाठी स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर लक्ष्मी आणि गणेशाच्या मूर्तीसमोर दिवा किंवा दीपक लावावा. फुले, फळे, चॉकलेट आणि इतर अर्पण स्वीकार्य आहेत. तुम्ही दूध, मध आणि इतर वस्तू देखील देऊ शकतात. त्यानंतर अचूक विधी करून देव आणि देवींच्या मंत्रांचा जप करावा. पूजेच्या वेळी अगरबत्ती पेटवून आरती करावी. भजन आणि कीर्तनही करावे. त्यानंतर देवाचे आशीर्वाद स्वीकारावेत आणि कुटुंब आणि प्रियजनांच्या कल्याणासाठी प्रार्थना करून पूजा समाप्त करावी. या दिवशी तुम्ही गरिबांना दान देखील करू शकता. हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आता पाहूया कार्तिक अमावस्येची कथा. कार्तिक अमावस्येशी संबंधित अनेक पौराणिक कथा असल्या तरी त्यातील एक सर्वात महत्त्वाची मानली जाते. ती इतिहासानुसार देवी लक्ष्मीला एकदा कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी पृथ्वीला भेट द्यायची होती. परंतु कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी गडद अंधारामुळे तिला तिचा मार्ग शोधण्यात अडचण येऊ लागली आणि अखेरीस ती आपला मार्ग शोधू शकली नाही. काही वेळाने रस्त्याने जात असताना तिला एका ठिकाणी दिव्याचा प्रकाश दिसला. प्रकाशाजवळ येताच देवीला एक झोपडी दिसते. माता लक्ष्मी एक वृद्ध स्त्रीला तिच्या घराबाहेर दिवा जळत असताना दार उघडलेले आणि अंगणात बसलेली स्त्री काम करत असल्याचे लक्षात येते. देवी लक्ष्मी रात्रीसाठी वृद्ध महिलेकडून खोली राहण्यासाठी मागते.
ती म्हातारी देवी लक्ष्मीला आराम करण्यासाठी पलंगासह एक जागा व्यवस्था करते. देवी लक्ष्मी तिथे विसावते. वृद्ध स्त्रीची सेवा आणि समर्पण पाहून माता लक्ष्मीला खूप आनंद होतो. यावेळी वृद्ध महिला काम करत असताना झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती स्त्री उठते तेव्हा तिची छोटी झोपडी राजवाड्यासारख्या मोठ्या घरात रूपांतरित झालेली दिसते. वाडा सोने, रोख रक्कम आणि अन्नाने भरलेला होता. तिला कधीच कशाची कमतरता भासली नाही. लक्ष्मी देवी आपल्या घरातून कधी निघून गेली हे वृद्ध महिलेला कळलेच नाही. त्यानंतर महिलेने देवी लक्ष्मीचे स्मरण केले आणि तिच्या दैवी आशीर्वादासाठी तिची स्तुती केली. त्यानंतर देवी लक्ष्मी त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि म्हणाली, कार्तिक अमावस्येला दीप प्रज्वलित करून दिव्याच्या प्रकाशाने आपले घर उजळून टाकणाऱ्यांना माझा आशीर्वाद सदैव लाभेल आणि त्यांच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेल. तेव्हापासून कार्तिक अमावस्येला लोक देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि तेलाचे दिवे जरूर लावतात. आता पाहूया कार्तिक अमावस्येला राशीनुसार उपाय. कार्तिक अमावस्येच्या दिवशी तयार होणाऱ्या शुभ योगावर राशीनुसार कृती केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वादही मिळू शकतो. तर पहिले आहे मेष रास. कार्तिक अमावस्येला मेष राशीत जन्मलेल्यांनी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे आर्थिक बंधने दूर होतात आणि कुटुंबाला यश मिळते. तसेच आता वृषभ रास. या महत्त्वाच्या दिवशी या वृषभ राशीत जन्मलेल्या लोकांनी निराधार आणि गरजूंना खायला द्यावे, दान करावे. हे दयाळू कृत्य आहे जे कार्तिक अमावस्येचे प्रतिकूल परिणाम कमी करण्यास मदत करू शकतात. नंतर मिथुन रास. कार्तिक अमावस्येला मिथुन राशीच्या लोकांनी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. हे आशावाद टिकवून ठेवताना वाईट ऊर्जा काढून टाकते, नकारात्मक ऊर्जा नाहीशी करते. नंतर आहे कर्क रास. कार्तिक अमावस्येला कर्क राशीत जन्मलेल्या व्यक्तींनी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यामुळे शांतता, सुसंवाद आणि उत्कृष्ट आरोग्य मिळते. नंतरचे आहे सिंह रास. या शुभ दिवशी सिंह राशीने महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने व्यक्तीची भीती, नकारात्मकता आणि शारीरिक आणि मानसिक रोगांपासून मुक्ती मिळू शकते अशी मान्यता आहे. नंतर आहे कन्या रास. कन्या राशीत जन्मलेल्या व्यक्तींनी शक्य असल्यास कार्तिक अमावस्येला लाल वस्त्र परिधान करावे. असे केल्याने माणसाला जीवनातील सर्व चिंतांपासून मुक्ती मिळू शकते अशी मान्यता आहे. नंतर तूळ रास. या विशेष दिवशी तूळ राशीत जन्मलेल्या प्रत्येकाने शिवलिंगावर दूध आणि मध अर्पण करावे आणि भगवान शिवाचा मंत्र म्हणावा. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा.
हा मंत्र अडचणींवर मात करण्यास आणि जीवनात यश मिळविण्यास मदत करू शकते. नंतर आहे वृश्चिक रास. या अमावस्येला वृश्चिक राशीत जन्मलेल्यांनी रुद्राभिषेक करावा. हे वाईट ऊर्जा म्हणजे नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास आणि समृद्धी, शांतता आणि आनंद प्रकट करण्यास मदत करू शकते. नंतर आहे धनुरास. कार्तिक अमावस्येला या चिन्हाखाली म्हणजे धनुराशीच्या जन्मलेल्या लोकांनी पवित्र नदी किंवा जलाशयात स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात गंगाजलाचे काही थेंब टाकावेत. असे केल्याने व्यवसाय आणि नोकरीत लक्षणीय प्रगती होईल असा विश्वास आहे. नंतर आहे मकर रास. या दिवशी भगवान विष्णूंना अन्न अर्पण करताना तुळशीला आणि भगवान सूर्याला तसेच तुळशीला जल अर्पण करावे. अशा प्रकारे व्यक्तीला कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जाण्याची गरज पडत नाही. नंतर आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी कार्तिक अमावस्येला कोणत्याही मंदिरात जाऊन झाडू दान करावा. असे केल्यास देवी लक्ष्मी तुमच्यावर सदैव कृपा करेल अशी मान्यता आहे. नंतर आहे मीन रास. या दिवशी मीन राशीच्या लोकांनी महालक्ष्मी मंदिरात जाऊन 5 कमळाची फुले आणि 5 तेलाचे दिवे लावावेत. देवी लक्ष्मीसमोर 9 वाती असलेला तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावावा. यामुळे व्यक्तीला सर्व कर्ज आणि कर्जापासून मुक्ती मिळू शकते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.